तर हाय नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा मुंबईकर अक्की. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मुंबईकर अक्की या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि नेहमीप्रमाणे संडेचा कुठे ना कुठेतरी फिरायचा प्लॅन असतो. तर आजसुद्धा आपला फिरायचा प्लॅन आहे आणि आज मी अंधेरी आणि जोगेश्वरीपासून, अंधेरी आणि जोगेश्वरी स्टेशनपासून जवळ असलेली, रेल्वे स्टेशनपासून जवळ असलेले एक गार्डन तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे, गार्डन तुम्हाला दाखवणार आहे. ते गार्डनला आपण चाललो आहे त्या गार्डनला. तर कोणी जर आलं असेल इकडे तर त्यांना माहीत असेल, कुणाला माहीत नसेल तर त्यांनी नक्की व्हिडिओ बघावी पूर्ण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कुठे गार्डन आहे आणि किती चांगलं गार्डन आहे. अं, मी एक दोन वेळा जाऊन आलो त्या गार्डनला आणि मी तुम्हाला आता दाखवण्यासाठी, तुम्हाला एक्सप्लोअर करण्यासाठी त्या गार्डनमध्ये पुन्हा आता आपण ब्लॉग बनवणार आहोत त्या गार्डनचा पूर्ण आणि सा- संपूर्ण माहिती त्या गार्डनची, कसं यायचं ते सगळे आपल्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मग आता आपण इथून जाऊया. मित्रांनो, आता आहे, आज आहे संडे आणि मी आता आहे इकडे जोगेश्वरी पूनम नगरला, P M G P colony तिकडे आहे. आणि अंधेरी स्टेशनपासून पण हा एरिया जवळ आहे ईस्टला, अंधेरी स्टेशनपासून ईस्टला आणि जोगेश्वरीपासून पण ईस्टला. जोगेश्वरी साईडला आलात, जोगेश्वरी स्टेशनला उतरलात तरीसुद्धा तिकडनं ईस्टला आहे. तर आपण पूर्ण माहिती आहे त्या गार्डनची आपल्याला या व्हिडिओ ब्लॉगमध्ये देणार आहे.
तर आपण आता पोचलोय फायनली मातोश्री मिनाताई ठाकरे शिल्पग्रामच्या इथे आणि बघू शकता असा सुंदर असा हा गेट आहे, मेन गेट. इथूनच आपल्याला आतमध्ये एंटर करायचं आहे. अतिशय सुंदर असं कोरीव काम सुद्धा याच्यावरती केलं या गेटवरती आणि अतिशय सुंदर असा वाटतोय. आणि आता आपण आतमध्ये आलोय. आतमध्ये आलोय तर आतमध्ये आल्यावर तुम्हाला दोन्ही बाजूला हिरवे हिरवेगार झाडे लावलेली दिसतील. नारळाची झाडं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची फुल झाडं आहेत आणि पूर्ण दोन्ही साईडला झाडं आहेत. म्हणजे खूप सारी इकडे झाडं लावलीत. आणि इकडे त्याच्या पुढे आतमध्ये एंटर केलं की लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, पहिल्यांदाच लहान मुलांना खेळण्यासाठी इकडे वेगवेगळे इक्विपमेंट आहेत. म्हणजे घसरगुंडी म्हणा, झोपाळा म्हणा, झुला वगैरे हे सगळं दिलं इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी. म्हणजे थोडक्यात इकडे पहिलं स्टार्टिंगला तुम्ही जर एंटर केलं आतमध्ये तर लहान मुलांना खेळण्यासाठी इकडे सर्व काही उपलब्ध करून ठेवलं या गार्डनमध्ये. म्हणजे तुम्ही जरी फॅमिलीला घेऊन आलात, लहान मुलं वगैरे असेल तर तुमच्यासोबत, तर तुम्ही इकडे लहान मुलांना वगैरे इकडे खेळायला एन्जॉय करू शकतात ती लहान मुलं. तर आपण आता इकडे बघताय, तुम्ही बघू शकता इकडे खूप मोठं आहे लहान मुलांना सुद्धा खेळण्यासाठी झोपाळ्यावरती वगैरे. आणि आपण आता हळूहळू पुढे जाणार आहोत. हे खूप मोठं गार्डन आहे, आपल्याला फिरायलाच कमीत कमी अर्धा एक तास जाणार, पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सगळं एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे व्हिडिओ पंधरा ते अठरा मिनिटांमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सगळं. आपण आता जातोय पुढे पुढे इकडे. तर मित्रांनो, इकडे पुढे पुढे जाताना आपल्याला बारा बलुतेदार यांचे सगळे शिल्पग्राम पाहायला मिळणार आहेत या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, आपण पहिला बलुतेदार बघतोय तो म्हणजे न्हावी. न्हावी त्या काळी केस कापणे, जावळ काढणे, आता सुद्धा न्हावी आहेतच केस कापणे वगैरे, पण त्या काळी सुद्धा होते हे. आणि अशा पद्धतीने ते काम करायचे. आणि आता पुढे पाहतोय अतिशय सुंदर असं दृश्य आहे हे. अतिशय सुंदर असा शिल्पग्राम आहे तो म्हणजे आपल्या आपल्या शेतकरी राजाचा, आपल्या बळीराजाचा. बघा पुढे कुत्रा आहे, दोन बैल आहेत आणि नांगर आहे. पाठीमागे शेतकरी आहे आणि त्याच्या पाठीमागे शेतकऱ्याची कारभारीण. अतिशय सुंदर असं हे शिल्पग्राम बनवलं आहे. अतिशय सुंदर, खूप सुंदर आहे. अ, हुबेहूब पाहायला असं म्हणजे जिवंत बैलात हे असं वाटतंय हुबेहूब पाहिल्यानंतर, तिथे जवळ गेल्यानंतर. आणि हे घरातून बाहेर शेतावर जातानाचं दृश्य आहे. समोर कुत्रा, मागे बैल, त्याच्या मागे शेतकरी, मागे कारभारीण आणि गायला घेऊन चालले. तर हे घरातून बाहेर पडतानाचं झोपडीतून, हे बघा ही झोपडी आहे त्यांची, या झोपडीतून बाहेर पडतानाचं दृश्य आहे. अतिशय सुंदर असं दृश्य आहे आणि खूप म्हणजे खूपच मस्त बनवलं इकडे. हे जे शिल्पग्राम तयार केलं आहे, कलाकृती केली इकडे, हे अतिशय सुंदर अशी आहे. तर इथून पुढे जाणार आहोत. अजून मित्रांनो आपल्याला गार्डन खूप फिरायचं आहे. अ, आत्ता जर आपण कुठे सुरुवात केली, आता इकडे आपण जातोय पुढे पुढे हळू. हे बघा अनेक सारे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शिल्पग्राम आहेत जे जुन्या काळी होते, जुन्या काळी. आता इकडे आपण पुढे जाणार आहोत. इकडे हे बघा, इकडे जे हे बनवलंय ना, अतिशय म्हणजे कलर पेंटिंग वगैरे आहे ना, एकदम हुबेहूब गावी आल्यासारखं वाटतंय कुठेतरी, किंवा जंगलात फिरतोय असं पण वाटतंय. तर इकडे आपण हे दृश्य पाहणार आहोत ते आहे, हे पाहताय तुम्ही, ते आहे लोहार. लोहार म्हणजे त्या काळी लोखंडाच्या वस्तू तयार केल्या जायच्या आणि त्या अशा मशीन वगैरे नव्हती, त्या गरम वगैरे करून बनवल्या जायच्या. आणि इकडे लोहाराचं इकडे दृश्य दाखवलंय, अतिशय सुंदर असं शिल्पग्राम. त्या काळी बैलगाड्यांची जी चाकं असतात, धाव त्यांना बोलतात बैलगाड्यांच्या, त्यासुद्धा बनवल्या जायच्या लोहारांकडे. आणि मग त्या काळी अशी साधनं नसायची, फोर व्हीलर नसायचे किंवा गाड्या नसायच्या एवढ्या उपलब्ध, तर जास्तीत जास्त बैलगाडीचा वापर केला जायचा. आणि म्हणूनसाठी तिकडे लोहार ते बैलगाड्याची चाकं म्हणजे धाव वगैरे ते बनवत आणि लोखंडाच्या वस्तू हे सगळे लोहार बनवत. आणि इकडे जे बघू शकता तुम्ही, हा जो नजारा आहे अतिशय सुंदर असा आहे. हे बघा इकडे बघा पुन्हा एकदा, हे बघा हे लोहार असं म्हणजे एक भट्टी असायची, भट्टीमध्ये ते सगळं काय लोखंडाच्या वस्तू असायच्या त्या गरम करायच्या आणि त्याच्यापासून दुसरी एखादी वस्तू तयार करायची लोखंडापासून, असं ते सगळं काम चालायचं त्यांचं त्या काळी. आणि तेच इकडे दाखवायचा प्रयत्न केलाय. हे बघा इकडे हे चाफ्याचं झाड सुद्धा आहे, मस्त फुलं आली त्या चाफ्याच्या झाडावरती दोन. तर आता इकडे बघू शकता सोनार.
ह्या बघा इकडे सोनाराचं शिल्पग्राम आहे इकडे. आणि सोनार म्हणजे दागदागिने तयार करणे त्या काळी, त्यासाठी सोनाराकडे जायचे लोक. थोडं का होईना पण त्या काळी सुद्धा दागदागिने म्हणजे एवढे नाही पण थोडं का होईना वापरण्याची सवय होती, त्यामुळे सोनाराकडे जायचं. आणि इकडे पुढे आलो तर आपण कुंभार, हे बघा इकडे एक साईडला माती म्हणजे पायाने हे करतंय आणि दुसऱ्या साईडला मडकं बनवतायत. हे बघा इकडे, आणि आतमध्ये मडके ठेवलीत. म्हणजे त्या काळी जास्तीत जास्त मडक्याचा वापर करायचे म्हणून कुंभार होते त्या काळी. आणि ते त्या शिल्पग्राममधून दाखवायचा प्रयत्न केलाय. त्या मडके वगैरे म्हणजे कुंभार लोक बनवायचे मडके वगैरे. असे खूप सारे शिल्प शिल्पग्राम आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचे अजून पुढे पुढे. इकडे बघू शकता चांभार आहेत. चांभार म्हणजे त्या काळी चप्पल, चामड्याचे चप्पल बनवणे, बुटं बनवणे, हे सगळं त्या काळी चांभार काम करायचे. अजून सुद्धा आहेत काय काय ठिकाणी पाहायला मिळणार चांभार. तर आता पुढे पुढे जाणार आहोत आपण. इकडे बघू शकता सुतार. सुतार म्हणजे लाकडाच्या वस्तू तयार करणे, पहिलं कच्चं लाकूड आणणे, त्यापासून काहीतरी बनवणे, तयार करणे, बैलगाड्या तयार करणे. कारण त्या काळी खूप बैलगाड्यांचा वापर केला जायचा, त्याच्यामुळे बैलगाड्या बैलगाड्या तयार करणे, नांगर तयार करणे. कारण त्या काळी बरीच सारखी अवजारं ही लाकडापासून तयार केली जायची आणि त्याचा उपयोग जास्तीत जास्त केला जायचा लाकडाचा. आणि इकडे आपण पाहतोय ते शिल्पकार आहेत, म्हणजे मूर्ती तयार वगैरे करणं म्हणजे शिल्पकाम करणं. जसं आता हे शिल्पग्राम आपण बघतोय तशा वेगवेगळ्या मूर्ती तयार करणं, पुतळे तयार करणं, असं त्या काळी सुद्धा चालायचं. ते इकडे आहे. तर इकडून आपण हळूहळू पुढे पुढे चाललोय. तर इकडे आपल्याला पाहायला मिळते ते परीट. परीट म्हणजे त्या काळी वेगवेगळ्या घरातले म्हणजे कपडे गोळा करायचे आणि ते धुवून त्यांना इस्त्री करून पुन्हा त्यांच्या घरोघरी पोचवायचे. याचं काम परीट करत. किंवा सोयर सुतकाच्या वेळी जे कपडे असायचे ते धुवायचे आणि पुन्हा इस्त्री वगैरे करून त्यांना द्यायचे, म्हणजे लोकांना द्यायचे. हे काम परीट करत त्यावेळी. तर इकडे पुढे बघतोय आपण आहे तिकडे शिंपी. शिंपी म्हणजे थोडक्यात टेलर आता आपण बोलायला गेलो तर, तर शिंपी समाज असायचा. तर त्यावेळी शिंपी हे कपडे शिवायचे, म्हणजे कपडे शिवायचं काम करायचे त्यावेळी. तर इकडे शिंपेचं असं शिल्पग्राम तयार केलंय, अतिशय सुंदर असं. एक साईडला बघू शकता तुम्ही मोजमाप घेते आणि शिवायचं काम चाललंय. आणि इकडे हे आताचे लेझिम, लेझिम आपण बोलतो, आता कुठेतरी क्वचित पाहायला मिळतं लेझिम. इकडे लावणी नृत्य आहे म्हणजे. आणि इकडे हा तमाशाचं हे दाखवलंय, तुणतुणं घेऊन ते वाजवते असं, तंबोरा बोलतात काही जण, काही जण तुणतुणं बोलतात. असं इकडे सगळं शिल्पग्राम बनवलंय. इकडे बघा हे कोळी, कोळी बांधव आपले. तर असं इकडे मस्त असं गार्डन आहे. इकडे बघू शकता, इकडे लोकांना बसण्यासाठी केलं इकडे. तो तुम्हाला सर्कल दाखवला तो, त्या सर्कलमध्ये तो लोकांना म्हणजे साईडला बसण्यासाठी वगैरे होतं त्या सर्कलमध्ये. आणि इकडे पुढे पुढे आलात तर तुम्हाला इकडे हे बघा, हे जे बनवलंय ते पावसामध्ये पण सेफ्टीसाठी आणि उन्हाळ्यामध्ये पण सेफ्टीसाठी, म्हणजे पूर्ण वरती छत आहे. तुम्ही साईडने चालू शकता, पाऊस आला तर मध्ये जाऊन उभे राहू शकता. उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही साईडने चालू शकता. जास्तच ऊन लागतंय तुम्हाला, तुम्हाला वाटलं की बाबा इथे जाऊन व्यवस्थित ग्रुपनं बसूया, तर तुम्ही इकडे जाऊन बसू शकता आरामात. तिकडे अतिशय सुंदर असं काम केलं इकडे, म्हणजे कुठल्याच कामामध्ये तोड म्हणजे तडजोड नाही केली. तर इकडे बघा, हे इकडे वेगवेगळे किल्ले किंवा वेगवेगळी ठिकाणं दाखवायचा प्रयत्न केला आहे त्यांनी. असंच नॉर्मली म्हणजे असं जे आहे आपण बोलतो गावी बांध दगडांचा, त्या दगडांवरतीच त्यांनी हे काम केलं आहे. बघा इकडे आता ते पाऊस पडलाय, थोडं इकडे गवत आलंय म्हणून ते तुम्हाला थोडं दिसत नाही नीट, पण तुम्ही बघितलं ना बारकाईने इकडे नजर ठेवून शेवटपर्यंत, तर काही ना काही काही ना काही कलाकृती त्यांनी इकडे केली आहे. म्हणजे या गार्डनमध्ये आहेच तुम्हाला पाहण्यासारखी. बघत राहा तुम्ही पुढे पुढे. बघा इकडे हा कोणता किल्ला दाखवायचा प्रयत्न केला, इकडे वाट आहे, रस्ता आहे, इकडे वरती घर दाखवायचा प्रयत्न केला, झोपड्या कशा त्यावेळी होत्या डोंगरा डोंगरात. इकडे पुढे किल्ला दाखवलाय. तर म्हणजे काही ना काही काही ना काही शिल्पग्राम इकडे केलंय आणि चालूच आहेत. म्हणजे पूर्ण असे कोणतीच जागा रिकामी सोडली की नाही की तिकडे काही केलंय नाही तयार, सगळीकडे काही ना काही काही ना काही तयार केलंय. अतिशय सुंदर असं काम केलं इकडे या गार्डनमध्ये आणि अतिशय सुंदर असं पाहण्यासारखं आहे की ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या गार्डनमध्ये पाहायला मिळते तुम्हाला. इकडे बघा, इकडे खूप सारं म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न केला या गार्डनमध्ये. अतिशय सुंदर असं गार्डन आहे, खूप आवडलेलं आहे मला सुद्धा. तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत, म्हणजे तुम्ही असं विचार कराल की या गार्डनमध्ये कधी संपतं हे गार्डन किंवा किती मोठं आहे गार्डन. आता हे बघा, इकडे पुढे आलात तर इकडे तुम्हाला म्हणजे असं वाटतंय की कुठल्यातरी झाडाखाली बसलोय सावलीमध्ये असं वाटतंय. इकडे बघू शकता, इकडे हे जे दिलंय हे सगळं राऊंडमध्ये असं बसण्यासाठी दिलंय पब्लिक, जेणेकरून इकडे पब्लिक बसेल, कपल लोक वगैरे आहेत ते लोक पण इकडे लोक बसतात. तुम्ही फॅमिली असाल, फॅमिली लोक बसून गप्पा मारू शकता. बघा इकडे आलेत फॅमिलीला आपलं घेऊन, मुलांसोबत आलेत. म्हणजे इकडे पण बघा हे कसं बनवलंय बघा, हा रस्ता कुठून दाखवलाय, कसं कसं एकदम म्हणजे एवढं डोकं लावून बनवलंय ना इकडे शिल्प तयार केलंय, काम केलंय या गार्डनमध्ये, अतिशय सुंदर.
म्हणजे इकडे आलात, या गार्डनमध्ये आलात की तुमच्या जुन्या आठवणी नक्कीच जाग्या होतील. या गार्डनमध्ये आलात की हे सगळं पाहून अतिशय सुंदर असं गार्डन आहे. पण अजून पुढे जाणार आहोत, अजून खूप काही आहे या गार्डनमध्ये पाहण्यासारखं. अजून आपण आत्ता म्हणता येईल कुठेतरी अर्ध फिरलोय असं म्हणता येईल. पण तुम्ही ह्या गोष्टींचा आनंद घ्या आणि तुम्ही सुद्धा या गार्डनला नक्की व्हिजिट करा. हे जवळच आहे, सगळी डिटेल मी तुम्हाला सांगेनच या ब्लॉगच्या शेवटी. तर हळूहळू आता जाऊया पुढे पुढे. हे बघा, इकडून वरून जर पाहिलं ना अतिशय मस्त असा नजारा वाटतो इकडे, खूप भारी. हे बघा, इकडे सुद्धा बघू शकता, म्हणजे काय काय ठिकाणी जसं जसं पाहिजे ना तसं तसं बनवलंय त्यांनी या गार्डनमध्ये. आणि खूप मोठं गार्डन आहे हे बघा इकडे. हे ओपन मध्ये इकडे तुम्हाला बसण्यासाठी व्यवस्था केली सगळे. खूप इकडे झाडं पण एकशे एक झाडं आहेत, जी गावी आपल्या पाहायला मिळतील झाडं, ती इकडे झाडं आहेत. काय काय झाडं, अतिशय मस्त असं गार्डन आहे. आणि सगळीकडे हिरवं हिरवं गार, तुम्हाला कुठेच असं मिळणार नाही की बाबा इथे झाड नाही आहे. सगळं पूर्ण झाडामध्ये बनवलेलं आहे, मधून रस्ता चालायला केलेला आहे आणि सगळं झाडांमध्येच आहे, गार्डन टाईपच आहे सगळं इकडे. काही असं वेगळं नाही आहे की बाबा कुठे पूर्ण काही म्हणजे असं हिरवं हिरवं गार असं तुम्हाला दिसणार नाही कुठे, असं काहीच नाही, सगळीकडे हिरवं हिरवं गार गार्डन आहे पूर्ण. तर आपण आता ऑलमोस्ट गार्डन फिरलोय आणि आता जाणार आहोत गार्डनच्या एंडला. तर हा सर्कलला इकडे बसण्यासाठी वगैरे तुम्हाला सगळी व्यवस्था केली आहे आणि आपण आता चाललोय गार्डनच्या एंडला. शेवटी तिकडे असं आहे की तिकडे कारंजे वगैरे आहेत, म्हणजे रात्री साडेसात नंतर तिकडे जे कारंजे असतात पाण्याचे ते इकडे लावले जातात आणि तिकडे तुम्ही असा बसून इकडे आनंद घेऊ शकता.
इथे खास म्हणजे काय माहिती आहे, जे, अ, जे आता कुठेच तुम्हाला पाहायला मिळणार नाही ते शिल्पग्राम आहे. म्हणजे, अ, पहिल्या काळात जे शेतकरी शेती कशी करतात, शेती कशी करायचे, धागा कसे विणायचे, चांभार कसे, अ, हे करायचे, सगळं सोनार कसे सोनं बनवायचे, ते सगळं लोहार, सोनार, चांभार, शेतकरी आणि खूप सारे म्हणजे खूप सारे शिल्पग्राम इकडे तुम्हाला पाहायला मिळतील या गार्डनमध्ये. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं गार्डन आहे, अतिशय सुंदर म्हणजे खूप चांगल्या प्रकारे शिल्पग्राम वगैरे इकडे काढलेलं आहे. आता थोडं डागडुगीसाठी आलं आहे, पण खूप फिरण्यासारखं वगैरे खूप मोठं गार्डन आहे. आणि, अ, दोन तीन वर्षापूर्वी हे बनवलं आहे, त्याच्यामुळे आता डागडुगीसाठी आलं आहे थोडं. पण ते उन्हाळ्यात अतिशय सुंदर असं बनवतात इकडे. आणि त्याला थोडा कलर वगैरे केला आता जे शिल्पग्राम बनवले त्याला, तर अतिशय अप्रतिम दिसण्यासारखं आहे ते आणि आत्तासुद्धा खूप भारी दिसत आहेत ते. आणि तर तुम्ही मित्रांनो तुमच्या फॅमिलीला, लहान मुलांना वगैरे घेऊन येऊ शकता इकडे या गार्डनला. गार्डन सकाळी ओपन होतं. आता तिला दहा रुपये तिकीट आहे त्या गार्डनची. आणि थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला कसं यायचं. तुम्ही कुठून पण या, तर अंधेरी स्टेशनला आलात किंवा जोगेश्वरी स्टेशनला आलात तरी ऑटोवाले तुम्हाला इकडे सोडू शकतात. अंधेरीवरनं सुद्धा ड- तेवढाच डिस्टन्स आहे आणि जोगेश्वरीवरून सुद्धा तेवढाच डिस्टन्स आहे. फक्त जोगेश्वरीवरून थोडंसं जवळ पडेल तुम्हाला हे गार्डन ऑटोने वगैरे आलात तर. आणि बाकी अंधेरीवरनं पण येऊ शकता आणि जोगेश्वरी स्टेशनवरून पण येऊ शकता. ईस्टला हे गार्डन, जोगेश्वरी ईस्ट किंवा अंधेरी ईस्ट, ईस्ट साईडला हे गार्डन आहे. अं, कुणालाही सांगा मीनाताई ठाकरे शिल्पग्राम, अं, पूनम नगर बस स्टॉपचं नाव आहे, तिथेच बाजूला आहे. हा जो गार्डनचा मेन गेट आहे त्याच्या बाजूलाच पूनम नगर हा बस स्टॉप आहे. तुम्ही इकडे नक्की या गार्डनला व्हिजिट करू शकता. अप्रतिम असं गार्डन आहे. खूप तुम्हाला सुद्धा आवडेल, मला सुद्धा आवडलेलं आहे खूप गार्डन आणि तुम्हाला सुद्धा आवडेल. तर तुम्ही सुद्धा या गार्डनला नक्की या आणि व्हिडिओ आवडले असेल आपली तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.